आम्ही काही दुसऱ्या घरच्या व्यवहारासाठी नाही, पण या मेले लयच आमच्यावर अत्याचार चालवला लगी.
नाही
औषण गेल्या झाले, घरात बाण नाही ना पाणी नाही, खाऊ राहिलो, पडाव बी तर झोप नाही येऊ राहिली. काय करावं तर कायच करावं.
या घटनेचा जाहीर निषेध करतो. भोकरदन तालुका आहे, जालना जिल्हा आहे. गावाचं नाव काय? सुभानपूर.
सुभानपूर.
सुभानपूरमध्ये इथं घटना झाली काही दिवस अगोदर. वीस तारखेला आपल्या दलित वस्तीवर रात्रीच्या तीन वाजता लाईट बंद करून जो दिसन तो मारलाय.
हा हा लाईट बंद करून. हा
अहो काय आमची व्यथा. भोकरदन तालुक्यामध्ये बाली किल्ला रावसाहेब दानवेचा आहे, त्यांचा मुलगा खासदार आहे काय आमदार आहे मला माहीत नाही. रावसाहेब दानवे तुम्हाला आमचे मतं चालतात, तुम्हाला आम्ही चालत नाही का?
हा मग तेच होऊ राहिलं.
एवढे मायमाऊलीवर मायमाऊलीवर दोन लाखाची गुन्हा टाकलाय की या मायमाऊलीने चोरी केली. अहो हिला चालता येत नाही, भयभीत झालेली आहे. या घटनेचा जाहीर निषेध करतोय आणि मी समाजाला आवाहन करतोय, आंबेडकर समाजाला, की तुम्ही एकत्र या. या ठिकाणी आपले छोटेसे घर आहे.
तेच तर झालं ना, त्याला ते उलिशक दिसू राहिले, त्याचे मांदळ दिसू राहिले, मग आपले पळू राहिले ना घरामध्ये, बाया पळू राहिल्या कोणीकडच्या कोणीकडं.
घाब घा घाबरू नका, पूर्ण समाज तुमच्या पाठीमागे उभा राहील. हा व्हिडिओ मी जास्तीत जास्त शेअर करणार आहे की जेणेकरून आपल्या समाजाला न्याय भेटला पाहिजे. आणि आपण कुठे मुंबई, पुणे, दिल्ली, हैदराबाद, कलकत्ता, भोकरदन, जालना बिलना आपले भीमसैनिक एवढे शूर आहे आणि आज परिस्थिती आपण एवढे संख्येनं असून सुद्धा आज परिस्थिती एवढी बिकट झालेली आहे.
हा मग
ह्या गावातल्या काही लोक बावन्न जणांवर गुन्हे दाखल आहे. गावातले लोक पळून गेले, लोकांना अटक केलेले, माय मावल्यावर गुन्हा आहे. आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलीसवाले म्हणतात निघून जा, नाही तर तुम्हाला मारण्यात येईन, तुम्हाला हाणण्यात येईन, तुम्हाला जगण्याचा अधिकार नाहीये, तुम्ही मार जातीचे, तुम्ही नीच आहे, तुम्ही हीन आहे.
हा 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 नाही तर मग तुम्ही अटक व्हाशान.
ही गोष्ट
बुधाडे म्हणतात, मार म्हणतात, बुधाड्याशी माराशी बोलत नाही ते आपल्याला.
ते ना काढून दिले ना ब- ब- पुऱ्या बाईला.
खालच्या जातीहून आपल्याला शिव्या देऊन टाकतात.
हा.
मी आंबेडकर समाजाला विनंती करतोय की आपण या घटनेचं दखल घ्यावी. मी तुम्हाला आश्वासन देतोय, पूर्ण आंबेडकर समाज तुमच्या पाठीमागे आहे. एका जुटीनं आंबेडकर समाज येतोय, टेन्शन घेऊ नका. जय भीम.
जे जे.